शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शिवचरित्रातील विचार महत्वाचे - ह.भ.प. प्राध्यापक नाना महाराज कदम नेकनूरकर. दिनांक 24. छत्रपतीच्या स्वराज्यातील शेतकऱ्यांसंबंधी धोरण, विचार आणि निर्णय हे आजच्या काळातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, असे प्रतिपादन प्राध्यापक नाना महाराज कदम यांनी केले. ते बीड तालुक्यातील पोखरी येथे आयोजित शिवजयंतीनिमित्त कीर्तन महोत्सवात पहिले कीर्तन पुष्प गुंफताना बोलत होते. यावेळी प्रमुख उपस्थिती बेलेश्वर संस्थानचे संत तुकाराम महाराज शास्त्री, श्री ह.भ.प. सुरेश महाराज जाधव, श्री ह.भ.प. अभिमान महाराज ढाकणे, ओमकार महाराज कागदे, श्री ह.भ.प. अनिल महाराज कासकर, श्री ह.भ.प. योगेश महाराज जोगदंड उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 391व्या जयंतीनिमित्त पोखरी गावात विधायक उपक्रम घेत शिवजयंती उत्सव सुरू आहे. या उत्सवात सामाजिक प्रबोधनपर कीर्तन व छत्रपतींच्या इतिहासातील विचार आजच्या जीवनाला कसे समर्पक आहेत या संदर्भात मार्गदर्शनपर व्याख्याने ठेवण्यात आली होती. यात पहिल्या दिवशीचे कीर्तन पुष्प गुंफताना श्री ह.भ.प. प्राध्यापक नाना महाराज कदम यांनी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम देतो तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे नाही भीड भार तुका म्हणे साना थोर या अभंगावर सुंदर चित्र मांडले. यावेळी बोलताना ते म्हणाले की समाजाच हित व्हा यासाठी संत अवतीर्ण होतात. महापुरुषाचा अवतार कार्य समाजाचा उद्धार करण्यासाठी असतात. त्याचबरोबर दीनदलित दुबळ्या लोकांना त्यांचे हक्क देऊन जगण्याचं खरं मूल्य दाखवून देण्यासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करत असतात. बीड प्रतिनिधी.